नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षको, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये रोज वेगळं आणि भयानक असं ऐकायला मिळत आहे. कालच आपण ऐकलं की एका केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या, महिला राज्यमंत्र्यांच्या मुलीची अक्षरशः सुरक्षा रक्षकाच्या देखत छेड काढण्यात आली एका यात्रेमध्ये. अशा घटना रोज काहीतरी घडत आहेत आणि हे ऐकून आपल्याला अक्षरशः या आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात, संताची भूमी असलेल्या महाराष्ट्रात असं काय होतंय, आज पुरुषांना असं काय झालंय किंवा तरुणाईमध्ये असं काय निर्माण झालंय की ते मुली आहेत, अल्पवयीन मुली आहेत, यांची छेडछाड क-, करतात, बलात्कारासारखे प्रकरणही घडत आहेत. अक्षरशः हा व्हिडिओ करायचा म्हटलं तरी नको असं वाटावं इतकी स्थिती आहे. आपल्या Latur जिल्ह्यामध्ये एका आश्रमशाळेत बदलापूर पॅटर्न घडता घडता राहिला, म्हणजे एक अर्ध्या घटनेपर्यंत गेला होता असं म्हणता येईल. Latur जिल्ह्यातील एका आश्रमशाळेत आदिवासी भागातील मुली शिक्षण घेतात आणि याच शाळेत असलेल्या एका शिपायाने अक्षरशः त्या शाळेतील शिक्षणासाठी आलेल्या त्या शाळेतील अल्पवयीन मुलींचा विनयभंग केला आहे. अशा घटना घडत असताना पोलीस अत्यंत दक्ष असतात. लातूरची पोलीस दक्ष राहिले, या संदर्भात त्यांनी तात्काळ गुन्हाही दाखल केला. पण अशा घटना घडतातच कशा हे महत्त्वाचं आहे. विशेष करून शिक्षण संस्था, मग अशा शाळेत आपल्या आश्रमशाळा असतील किंवा शा-, निवासी शाळा असतील किंवा इतर शाळा असतील, त्या शाळेच्या संस्था चालकांची एक जबाबदारी आहे की नेमकं आपल्या शाळेमध्ये काय होत आहे, आपल्या शाळेतील शिक्षकांचं चारित्र्य कसं आहे, शिपायांचं चारित्र्य कसं आहे, या शाळेमध्ये बाहेरचे कोण कोण येतात आणि नेमकं घडतंय काय, या संदर्भात उपाययोजने महत्त्वाचे आहे. बदलापूरमध्ये एका सेवकाने एका शाळेतीलच मुलीवर बलात्कार केला, त्यानंतर भयानक स्थिती निर्माण झाली आणि सर्वत्र या संदर्भात अशा घटना होऊ नयेत म्हणून काहीतरी ठोस उपाय सुचवावा अशी मागणी होती. पण त्या प्र प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या की नाही माहिती नाही, पण अशा घटना वारंवार घडत आहेत. Latur जिल्ह्यातील आम्हाला माहीत आहे की कोणत्या तालुक्यातील कुठल्या रोडवरील आश्रमशाळा आहे आणि त्या आश्रमशाळेतील शिपाई कोण आहे, त्याने किती मुलींचा विनयभंग केला आहे, याबाबत हे सत्य घटना आहे. पोलिसात त्याची नोंदही आहे. हे नावानिशी आपल्याला छापता येत नाही. एक तर त्या मुली अल्पवयीन आहेत किंवा अशा प्रकारचं नावानिशी छापून एखादी संस्था आहे किंवा मुली आहेत यांना बदनाम करायचं आमचा प्रयत्न नाही. पण असा प्रकार Latur जिल्ह्यामध्ये एका आश्रमशाळेत घडला याचं अत्यंत दुर्दैव वाटतं आहे. आणि या संदर्भात आपण प्रकाश नाही टाकायचा, या संदर्भात आपण आवाज नाही उठवायचा असं म्हटलं तर एखाद्या घाणीवर पांघरून घालण्याचा असा हा प्रकार आहे. पण झालं हे निश्चितच आहे. ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी देखील तत्परतेने गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. आजपासूनच राज्याचं विधिमंडळाचं अधिवेशनही चालू होत आहे. आता या संबंध या घटनेचे पडसाद हे विधिमंडळात निश्चित उम उमटणार आहेत असं दिसतं आहे. पण काही असो, ज्या काही अल्पवयीन मुली आहेत यांच्या संदर्भात किंवा त्यांच्यावर होत असलेले विनयभंगाचे प्रकार आहेत हे विशेष करून शाळा, आश्रमशाळा या ठिकाणाहून होत आहेत. तर शासनाने या संस्था चालकालाच, अशा संस्था चालकालाच का नाही जबाबदार धरायचं असाही प्रश्न आहे. ज्या पद्धतीने बदलापूरमध्ये त्या सेवकावर तर कारवाई केलीच केली, पण संस्था चालकावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला. मला असं वाटतंय की Latur जिल्ह्यातील या आश्रमशाळे शाळा चालवणारी जे कोणती संस्था आहे, मग त्या संस्थेचे पदाधिकारी कोण आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार का? त्या संस्थेचे प्राचार्य मुख्याध्यापक कोण आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार का? हा प्रश्न आहे. पण आपल्या Latur जिल्ह्यामध्ये हा जो एक बदलापूर घट ची घटना किंवा बदलापूरची पुनरावृत्ती होता होता थांबली, पण हे प्र जे काही प्रकार झाले विनयभंगाचे ते अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत, दखल घेण्यासारखे आहेत. आणि या संदर्भात अक्षरशः या Latur जिल्ह्याचं जे जिल्हा प्रशासन आहे त्यांनी कडक आणि कडक उपाययोजना केली पाहिजे, तरच असे प्रकार थांबतील. नमस्कार.
Audio Jungle.